राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्याच्या दुर्घटनेनंतर भाजपचे नेते माजी खासदार निलेश राणे यांनी मंगळवारी सकाळी येथे भेट देऊन पाहणी केली. राजकोट किल्ल्यातलं दृश्य मनाला वेदना देणारं आहे. छत्रपती शिवाजी महाराज आम्हा सर्वांचंच दैवत आहे, त्यामुळे बोलायला शब्द नाही. यातील दोषींवर कारवाई तर होणारच, मात्र किल्ले राजकोट येथे लवकरच महाराजांचा भव्य दिव्य पुतळा उभारला जाईल असं त्यांनी सांगितलं. कालच्या घटनेनंतर शिवप्रेमी जनतेनं प्रचंड संयम दाखवला, याबाबत आभार मानतानाच दोषींवर योग्य ती कारवाई व्हावी यासाठी आमचाही पाठपुरावा सुरूच राहील असं निलेश राणे म्हणाले.
जे झालं ते चांगलं झालं नाही. आपण जे चित्र बघितलं ते मनाला वेदना देणारं आहे, दुःख देणारं आहे. शब्दात सांगू शकत नाही अशी ही घटना झालेली आहे. पण लवकरात लवकर ह्या विषयावर कडक कारवाई व्हावी यासाठी जो फॉलोअप लागेल तो 100% आमच्याकडून होईल आणि लवकरात लवकर महाराजांचा पुतळा परत इथे उभा राहावा यासाठी देखील जे करणं गरजेचं आहे ते सगळं केलं जाईल. आजच्या निमित्ताने मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही. ज्यांची चूक आहे त्यांना योग्य ती कारवाई आणि कडक कारवाई ही त्यांच्यावर होणारच.
शिवप्रेमींना काय आव्हान?
खरं तर आपण ही घटना जी व्हायलाच नको होती. माझ्या भावना अशा आहेत की कालपासून जे काही चित्र आपण मोबाईल वगैरेवर बघतोय ते बघवत देखील नाही आणि शिवभक्तांचं मी तीव्र जे काय त्यांच्या भावना आहेत मी समजू शकतो. कोणालाही राग येईल, म्हणजे फक्त हा काही कुठला राजकीय विषय नाही, काही नाही, आपल्या देवताचा विषय आहे आणि म्हणून राग येणारीच घटना आहे. तरी शिवभक्तांनी, शिवप्रेमींनी हे संयमाने घेतलं. एवढा संयम जो दाखवला मी खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करतो. खरं तर संयमासारखी ही घटना नाही, आपण अनेक वेळेला बघितलेलं आहे. तरी देखील शिवभक्तांनी जो संयम दाखवला त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि लवकरात लवकर हा पुतळा इथे परत भव्य दिव्य उभा राहील हा शब्द देखील देतो.
यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष अशोक सावंत, तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर, शहर अध्यक्ष बाबा मोंडकर, ओबीसी महिला तालुकाध्यक्ष पूजा वेरलकर, पंकज सादिये, राकेश सावंत, ललित चव्हाण, आशिष हडकर, निशय पालेकर, अखिलेश शिंदे यांच्यासह भाजपचे अन्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.